शीतल, शीतल, माऊली, काय ग?
वाघ शिरलाय मध्ये, वाघ.
वाघ?
हा.
मध्ये जाऊ नका बर का.
कधी शिरला?
इतके शिरले अहो, आम्हीच कधीच पाहू राहिलोय.
आणि माऊली कुठे?
माऊली गेला पोलिसाला घेऊन यायला.
हा का?
हा.
एवढा कमरा एवढा वाघ आहे माहितीये का मामा?
पट्ट्याचा आहे का?
हो, चट्ट्या पट्ट्याचा आहे.
यो बाबू, आयला डायरेक्ट घरामध्ये घुसला.
हा.
डायरेक्ट घुसला.
घुसला माहिती का, दरवाजा उघडी होती.
आणि तो आला कुठून असा?
तो इकडून आला आणि कसं घुसला काय माहिती बाई. आम्ही कांदे भरून देत होतो.
हा.
तो हिने पाहिलं.
आम्ही पाहिला.
हा का?
हो.
बाबू, मग आता आता घरामध्ये कुठं घुसलाय नेमके?
पुढे नका जाऊ मामा.
आता त्याला बाहेर कस काय काढायचं?
आता तो गेला ना पोलीस आणायला.
मग दरवाजा उघडा कोणी ठेवला होता असा?
अहो हा ना.
आमच्या कुणा राहिला असेल उघडा.
तर काय करू मग आता? मी पाहू का मध्ये जाऊन?
नको नको नको, झेप टाकील. पट्ट्याचा आहे माहिती का.
मध्ये जाऊ नका मामा, मध्ये जाऊ नका.
आता ते पोलीस कावा यायचे आता? हं?
येतीलच आता.
ए बाय, बेडरूम आहे घुसलाय का काय काय कळा ना बाई मला.
थांब बरं. तुम्ही त्याच्यामुळे काठे हातात घेतल्या काय?
हा ना, त्याला बाहेर काढायचे हे करू पण आम्हाला मध्ये जाता येईना ना.
अहो, काटे हातात घेतलाय, झेप बीप मारली मग आमच्या संरक्षणासाठी घेतलाय आम्ही काटे हातात.
बर बर. ए पोरी, तू काठी घेऊन इकडं वय, तू पुढे जाऊच नको. जे बीप मारली ना गेल खाऊन.
तेच ना, आमच्या आम्हाला हिंमत होईना मध्ये जायला माहितीये का?
हा मग वाघ येतो, फाडून फाडून टाकेल ना माणसाला.
तेच ना.
आता कावा येतो पुढे पाय बरं पटकन, माऊली आला का काय? मी इकडे बरं, तू इकडे ना. आला का?
आला आला.
हा हा, तुम्ही इकडे वा. ए पोरी, इकडे वय तू.
हा ना बाई.
इकडे. काय हो, कुठे कुठे वाघ?
वाघ, ए सांग कुठे वाघ?
हो मॅडम, आमच्या घरात आहे ना पट्ट्याचा वाघ घुसलाय, जा पुढं पाहना.
अहो काय घाबरता, वाघच आहे तो, काय करणार आहे?
हा, काय करणार आहे बाई?
चला माझ्यासोबत चला.
ओ
नाही, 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 आम्ही
अहो चला.
ओ मॅडम, ओ ओ मॅडम, तुम्ही जा.
तुम्ही चला चला.
नाही नाही नाही, आम्हाला ब्या वाटत आहे. नाही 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 नाही, तुम्ही पा पुढं
हळूहळू दबक दबक जा.
आले.
केवढा वाघ आहे.
हा, मी बघते काय करतो तो.
हा, ओ जपून, ओ जपून.
ओ जपून झेप मारी तुमच्या मॅडम.
कुठे आहे? इकडं. पोलिसी जरा हिंमत वर दिसायला लागली.
अय, ती डायरेक्ट घुसली रूम मध्ये. कोणत्या रूम मध्ये गेला ते सांग ना.
पुढच्या बेडरूम मध्ये.
हो, पुढच्या म्हणते, पुढच्या.
कुठं काय? इथं.
हा. ओ बाबा, ओ बाबा, ओ बाबा, पळा लवकर, हे पळा लवकर, हे पळ लवकर, पळ लवकर.